डिपार्टमेंट मारहाण केली का पोलिसांनी? कर्मचारी हो का? इकडे बसा की. आम्ही एवढं स्वागताला आलो, तुम्ही परत परत.
समाधान.
अहो, तुमचे जे फोन उचलत नाही, DY phone उचलत नाही, तुमचा लाईन सुद्धा माफी नाही गेला. काय करावं नेमकं? म्हणजे आम्ही आम्हाला बुटानं हाणून घ्यावं का काय करावं करावं?
फोनच बंद असेल त्यांची.
बरं, तुम्हाला आम्ही ह्याच्या आधी तीनदा 100दा सांगितलं.
परत शेतकऱ्याची शेतकऱ्याला तारा तुटल्या, पाणी नाही जनावराला प्यायला. शेतीत जर कोणाला पाणी द्यायचे, आता काय कोणाचं पीक बी नाही, कोणाचं असेल तर असेल, पण जनावराला जर पाणी त्याला
तुम्ही थांबा की ताई, तुम्ही कर्मचारी आहेत का? तुम्ही थांबा ना इकडे.
तिकडे नाव लिहा, इकडे नाव लिहा.
आणि आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता?
अरे, तुम्हाला माहिती आहे की विषय काय आहे ते? 4 दिवस वादळ झालंय. त्या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात. आम्ही 12-12, 1-1 वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता.
नाही, काल तब्येत ठीक नव्हती.
बरोबर, चार्ज द्यायचा ना कोणाकडे तरी.
ते बोलले.
तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं?
नाही, मी काल होतो की.
तुम्ही ना हो, तुम्ही म्हणजे कर्मचारी, तुम्ही म्हणजे तुमचं एकट्या स्पेसिफिक म्हणत ना आम्ही. ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती?
सांगा की तुम्ही सांगा.
10चा आहे का?
10चा आहे का 9:30चा आहे?
तुम्हीच सांगा. नाही, किती तुम्हाला माहित आहे किती आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे?
नाही, कल्याणचा प्रश्न 10चा.
हा.
नाही.
9:30चा तुमचा ऑफिस टाइम आहे.
हा, फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना
आले.
काय करते?
मी होय AC साहेब, 9:30चा तुमचा ऑफिस
टायमिंग किती आहे? ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस. नीट माहिती घ्या.
10-10 पर्यंत देऊ शकतात का? झाली 10-10, ठीक आहे. तिथून आधी आलेली जावा, इथून पुढे आलेला मग सत्कार करू तुमचा. जावा, बाकी 10-10 पर्यंत देऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा. जा, तुम्ही सांगितलं ना
आम्ही वैतागलो बाबा तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेली. बरं त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील, लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
बोलायचं कुणाला? बरं आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोलो उभा केली की आम्हाला जोड. मग तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MCB. पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमचे आमचे.
तुमचा फोन कधी नाही नाही उचलला नाही का तुमचा फोन कधी?
अहो तुमचा नाही विषय हो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला फोन करायचा का?
तुम्ही तुम्हाला फोन करायचा का?
नाही, एका गावात पोल पडला एखादा, तुम्हाला फोन करायचा कसं सांगा मग? प्रत्येक गोष्ट देतो आम्ही त्रास, काय अडचण नाही, मग आम्ही तुम्हाला फोन करतो.
तुम्हाला काय रातभर जागे होतो आपण? तुम्ही जर सगळे MSCBचं सुपरमॅन सारखं काम करणार आहोत.
जर खालच्या लोकांनी फोन लागले नाही, त्यांनी उचलले नाही, तर फोन करतो मग. सिस्टीम कशाला लावून दिली का? प्रत्येक गोष्ट तुम्हालाच करतो फोन, आणि लोकांना फ्यूज कॉल तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं आपल्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा, तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा DY असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला.
मग ती लोक आहेत ना.
बरं आम्ही काय घरी दारादाराला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, ती माणूस सांगतोय पुढं काकुळते ना जनावर माझं पाणी. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग कोण करावं? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. म्हणजे काम कसं करा तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
2-2, 4-4 महिने तुम्ही मेंटेनन्स काम करत नाही, काय करायचं शेतकऱ्यांना सांगा मग? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, काय कॉन्ट्रॅक्टरवर तुमचा कंट्रोल नाही, असं नसतंय ना. ना अधिकाऱ्यावर कंट्रोल, ना कर्मचाऱ्यावर कंट्रोल, ना कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल, मग शेतकरी जाते बरडला.
तुम्ही आमचे कॉल लॉग घ्या बघा, आम्हाला रात्रभर झोपू दिलंय का बघा लोक. माझ्या ह्या फोनचं घ्या, आमदार साहेबांचे लॉग, रात्रभर आम्ही बोलतो त्यांना.
लोकांची चूक नाही हो, तुम्ही त्या लोकांनी जर त्यांना व्यवस्थित अटेंड रिस्पॉन्स दिला नाही, त्यांचं ऐकून घेतलं नाही, तर आम्हालाच फोन करणार ना. मग आम्ही तुम्हाला आता काय करतो, आम्ही जाहीर तुमचे फोन करतो दोघांचे फ्यूज कॉल पासून
सगळ्याचे तुमचे नंबर दोघांचे द्या आम्हाला. अगं तुम्ही समजा सुपरमॅन सारखं तुम्हीच करणार असेल तर तुम्ही करा, काय आमचं म्हणणं, आमची काही अडचण नाही.
करतो, काय अडचण नाही. डीपीचा फ्यूज बी करायचा तुम्हाला फोन, इथं फ्यूज कॉल शहरातला फ्यूज कॉलचे तुमचे लँडलाईन फोन चालू आहेत का?
परमिट सुद्धा द्यायला तुम्हाला तर करता.
आम्हाला काय अडचण नाही, तुम्ही उचलता आम्ही तुमच्याबद्दल म्हणत नाही, पण खालची सिस्टीम कशाला लावून दिलेली आहे?
तुमचं कंट्रोल आहे का नाही त्यांच्यावर? तुम्हाला अधिकार आहेत का नाही त्यांच्यावर काय कारवाई करायची? तुम्ही प्रमुख आहो का नाही खात्याचे? मग काय कसं वाद चाललंय कसं? बरं आता आमची जर अशी परिस्थिती असेल, शेतकऱ्यांना कुठं जायचं? त्याला तर माफीतच नाही.
आम्ही म्हणेन ना पोल पडले की एका दिवसातच तुम्ही सगळे करावे.
काम तर चालू झालं पाहिजे ना.
2 दिवस, 3 दिवस, 8-8 दिवस जर बघा गेला त्याच्याकडे म्हणलं काय करायचं?
आता HUDSC नाही नाही ऐका
ते आणि ह्या भागात जरा झालं. कालच काल थोडा पोलचा इश्यू होता, पोलची गाडी नव्हती.
पुढचा इश्यू झाला थोडा.
साहेब आता ह्याला अर्थ आहे का?
होय ना.
शेतकरी आपल्याला बोलवतोय घरी, माझी म्हैस दूध देणार गेली, तुम्ही येऊन बघता का म्हणून तुम्हाला बोलवतोय का?
आता अशा
का त्याची गाडी म्हैस आहे त्यांना बघायची.
तुम्हाला माहित ऐका ऐका, ही वार वार वादळ येत असते, पोल पडत असते, दरवर्षीचा विषय आहे ना. हे तरतूद करून ठेवायचं आपलं काम आहे का नाही? काय मान्सून पूर्व काय गोष्टी करून घेणं गरजेचं आहे का नाही आपलं?
आणि इतकं नालायकासारखं बोलायला ते एक तर दुष्काळ आहे, त्याला म्हणते पैसे भरले का, बिल भरले का, ही पद्धत आहे बोलायची.
वसुली करता येते का?
आता दुष्काळात कोणी ह्याच्या बापाने केली का? म्हणजे आपल्याला नीट झक मारणं होईना, आपलं काम करणं होईना, आणि आपण लोकांना म्हणायचं बिल भरलंय का? दुष्काळात असते का दुष्काळात वसूल?
शासनाचं सरकार स्थगिती आहे ना. मग तुम्ही आता परवा एक जण गावात तेर मधलंच गेलं डीवायकडे, त्याला म्हणजे बिल भरा तुम्ही ऑइलसाठी, त्याच्या डीपीतलं ऑइल कमी झालं तर ऑइलला पत्र द्या म्हणजे.
तुम्ही आईल नाही नाही आईल
नाही नाही, शेती पंपाच्या बाबतीत नाही सर, कंपल्शन नाही, कंपल्सरी नाही.
मग कसं मग शेतीला
आईल तारा डीपीच्या बाबतीत काय तुम्हाला तुमच्या घरचे पैसे नेते तुम्हाला कोणाला हे शासन देत आहे ना, मग कशामुळे तुम्ही ही शासनाचं सर्क्युलर आहे तिची अंमलबजावणी करा ना तुम्ही. तुम्हाला वसुलीचं सर्क्युलर आल्यावर आम्ही बोलतो का काय? आम्हीच उलट शेतकऱ्याचा सांगतो अरे नाही भरा काही ना काही ते, आम्ही तिथेही मदत करतो. आता क्लिअर कट सर्क्युलर असताना दुष्काळ आहे, तुम्हाला वसुली करायची नाही, तुमचं काम तुम्हाला करणं होईना, आणि 8-8 दिवस पोल पडून तुम्ही त्याला काय म्हणता, बिल भरलेत का? तुला कोण दिला अधिकार बिल भरले?
तुम्ही शेतकऱ्याला बिल मागता, मग आम्ही बी तुमचं बघता ना, तुम्ही 10 वाजून 10 मिनिटांना आलाव का नाही?
सूचना सूचना करतो तुम्ही बिलाच्या बाबतीत.
तसं नाही नाही नाही, तुम्ही जसं शेतकऱ्याला बाबतीत अडवून धरता, आम्हाला बी तुमचं बघता येतं ना. 10 वाजून 10 मिनिटांना किती कर्मचारी आले तुमचे? तुम्हीच नव्हता, आम्ही आलो म्हणून तुम्ही आला, तुम्हाला निरोप दिले.
तुम्ही सगळे डीवाय सगळे लाईन स्टाफ एकदा बोलून घ्या, तुम्ही त्यांना सांगा नीट भाषेत. आणि ज्यांना तुम्ही किती जणांवर कारवाई केली मला सांगा की एकावर तर केली का? आम्ही तुम्हाला इतकं बोलतो की साहेब फोन उचलीत नाही, फोन उचलीत नाही, एकावर तर केली
लाईन स्टाफ लाईन स्टाफ
का? केली नाही मग आम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही जोपर्यंत त्यांच्यावर ऍक्शनच घेणार ना, ते काय म्हणते काय आमच्या कुणाला बी आमचं कोणच काय वाकडं करू शकत नाही. हा मग कशाला करते काम ती? मग एक काम करा, ती सगळी झोपा, तुम्ही जावा की लाईनवर ह्याच्यावर फील्डवर तुम्ही जावा, एस इन ई दोघ जणच करा काम.
आम्हाला म्हणजे कोर्ट क्लासला हे आम्हाला
अरे मग काम करीन ना हो.
ऑथॉरिटी कोर्ट क्लास
अरे पण त्याचा प्रस्ताव तर पाठवा ना. पुन्हा किती एकाची पाठवलाय का? सांगा की. कितीदा बोलणं झालं आपल्या विषयावर?
लाईन स्टाफचे
तुम्ही एक दोघाला तुम्ही इंजेक्शन द्या, नीट होऊ देत सगळे. एकाचं बी करीत नव्हते, तसंच लागलंय माजल्याने करायला. बरं आमची काय दुश्मनी आहे का तिची? नेमकं करायचं काय तुम्ही आम्हाला सांगा काय करायचं, आम्ही ती करतो आहोत.
आमच्याकडनंच
तुम्ही आम्हाला किती पोल पडले तुमच्याकडे माहिती आहे का?
ते
आम्हाला सांगावं लागते किती पोल पडले.
तुम्ही म्हणता आम्हाला तसे सर्व शासकीय कार्यालयीन
सगळं पूर्ण.
ते जीएडीचा GR आहे तुमचा 9:30 वेळ आहे तुमचा.
आणि जे फील्डवर आहेत, समजा तुमचे इंजिनियर फील्डवर असतात, बाकी ऑफिस फील्डवर असतो का? ऑफिसमध्ये जी लोक काम करतात ती फील्डवर असतात का?
फील्डवर नाही सर,
मग त्यांना किती टायमिंग आहे?
ते 10च.
नाही, तुम्ही जरा अजून माहिती घ्या. तुम्हाला जर माहिती,
नाही, ते जरा आहे ना, पाटील साहेबांना जरा.
सर्व शासकीय कार्यालयाच्या कामकाजाची वेळ 45 मिनिटांनी वाढवण्यात येत असून ती सोमवार ते शुक्रवार सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 अशी राहील.
तुम्ही शासकीय येत नाहीत का?
पाटील साहेब
जी नाही, तुम्ही कसले येता? शासकीय येता कसले येता? तेव्हा 24 फेब्रुवारी 2020चा GR आहे.
5 दिवसाचा आठवडा केला ना त्यावेळेस टाइम बदललेला आहे.
कॉर्पोरेट ऑफिसला गेला.
अहो साहेब, GADचा आहे हो, नीट तुम्हीच वाचा.
बरं, आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे तुमचं.
नाही, म्हणजे ते सॉल्व प्रॉब्लेम सॉल्व व्हावा त्याच्याशिवाय.
आणि आता तुम्हाला आम्ही आता नियम का दाखवायला, तुम्ही शेतकऱ्याला नियम दाखवला म्हणून आम्ही तुम्हाला नियम दाखवला.
नाही नाही, तुम्ही शेतकऱ्याला म्हणून आम्ही तुम्हाला नियम दाखवतो.
म्हणजे खाली कसं नियम दाखवायला नाही पाहिजे सिनियर.
तुम्ही शेतकऱ्याला
म्हणजे नियम नाही बी ती दुष्काळ असल्यावर वसुली करा म्हणून नियम नाही, तरी बी आम्ही तुम्हाला
किती किती तुमचे इंजिनियर म्हणतात ते शेतकऱ्याला तुम्हीच पोल आणा
हो, तिथंच सगळं
डायरेक्ट तुम्ही आणा पोल.
का? त्यांच्या घरी आहे का शेतकऱ्याच्या?
आपण वस्तू सगळे आणायचे आपण.
आणि तुम्ही फुकटची बिल उचलता का परत?
तारा वायर काय असेल ते किटकेट्या तुमचे तुम्ही आणा, बसवा आणि तुमची तुम्ही चालू करा.
कितीदा बोलायचं असते साहेब आपण ह्याच्या आधी 3दा 4दा मीटिंग मध्ये आम्ही सांगितलं तुम्हाला, तुम्ही छडी लागे छमछम विद्या ये गमगम नाही, छडीच मारली तर काय त्याला? तुम्ही त्याच्यावर ऍक्शनच नाही घेतली तर खालची माजून गेली साहेब सगळी, प्रचंड माजून गेली.
भेटले साहेब, आपण माझं
तुमची परमनंट जी स्टाफ आहे का ती तर असं मापत आहे, त्याला पगार आहे लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये, त्याच्या काहीच बापात जात नाही. त्याला खाली ठेवलीत कामाला पोरं त्याच्या हाताखाली, ती येत नाही का हो तिकडं? आणि अशा भाषेत बोलते ती, तुम्ही ऐकलं तर म्हणचाल
10 ते 2 आहेत, 10 ते 2 आणि 2:30 ते 6:15. 10 वाजता किती कर्मचारी आले तुमचे?
तुम्हीच 10 वाजून 10 मिनिटाला
तुमच्याच ह्याप्रमाणे बोला. हां, 10 वाजून 10 मिनिटांनी सांगितलं.
10-10पर्यंत चालतो, म्हणजे 10चं टायमिंग
चालायला काय मग काय 10चं साहेब 6ला बी आलं तर चालायचं असतं.
अहो चालायला, अहो का तुम्ही आले बी नाही तरी चालतंय की, त्याला काय असतं?
म्हणजे लेट, म्हणजे त्याच्यानंतर लेट झालं जातं असं. थंब इम्प्रेशनचं पण चालू आहे.
काय करतो ती तीच मला कळलं, त्याचं काय आहे का रेकॉर्ड, त्याच्यावर काय आहे का तुमची पगार कटती फिटती आहे का, काय चालू आहे का ती, का ती बी मॅनेज केली?
नाही नाही, चालू आहे, चालू आहे, पण त्याच्यावर अजून ते तुम्ही म्हणताय तसं हे नाही आहे अजून, लिंक नाही त्याला पण पेमेंटचं सुरू झालं नाही त्याचं.
मग लिंक नसेल तर काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही करा ना ती, तुमचा स्टाफ इथं 9ला येऊन तुमच्या ऑफिस टायमिंगला जर येऊन बसाल तुमचं काम कमी होईल ना.
10 ते 6:15 टाइम आहे तुमचा,
हां, 10 ते 1:15.
तुम्ही 10-10 म्हणला,
नाही, 10-10पर्यंत, नंतर लेट झालं जाते.
ठीक आहे.
10 नंतर चालू.
तरी बी किती आले? 10 ते 10:15 पर्यंत किती लोक आले कर्मचारी आहेत की आपलं टायमिंग?